नमस्कार सांगलीच्या कृष्णा नदीची पातळी वाढू लागलेली आहे आणि प्रत्येक पुरामध्ये आमची पृथ्वीराज पाटील फाउंडेशनची टीम सतर्क असते आणि आज आज या सर्व टीमला घेऊन मी जिथं पहिल्यांदा पाणी येतं असे जे पूर प्रवण क्षेत्र आहेत सुरंशी प्लॉट वारवाडी प्लॉट पटवर्धन प्लॉट मगर मच्छर कॉलनी काकानगर दत्तनगर या ठिकाणी भेटी दिल्या आणि तिथल्या नागरिकांना सतर्क केलं कारण उद्या सकाळपर्यंत प्रशासनानं सांगितल्याप्रमाणे चाळीस फुटापर्यंत पाणी जाण्याची शक्यता आहे त्यामुळं अशा बाधित क्षेत्रातल्या पूरग्रस्तांना सूचना केल्या की के आपले आपण सामान बांधून तयार ठेवा आणि ह्या सर्वांना सुरक्षितस्थळी नेण्याच्या दृष्टिकोनातनं ने जिथं महानगरपालिकेनं त्यांची राहण्याची सोय केलेली आहे त्या ठिकाणी घेऊन जाण्याची व्यवस्था आम्ही फाउंडेशनचे कार्यकर्ते त्या ठिकाणी करतायत आम्ही त्या ठिकाणी टेम्पोची व्यवस्था केलेली आहे नागरिकांनी घाबरून जाऊ नये आपण फक्त सावध राहावा सतर्क राहा वेळीच सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं अशी नम्र आपल्या सर्वांना विनंती आहे धन्यवाद